vaishnavi hagwane प्रकरणाला वेगळं वळण देणारी गोष्ट काल घडली, कारण पहिल्यांदाच हगवणेंची बाजू समोर आली आहे. आता ती बाजू अनेकांना न पटणारी आहे, पण कायद्याने आरोपी हा स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तेच प्रयत्न करताना हगवणेंचे वकील Vipul Dushing यांनी चार महत्वाचे मुद्दे मांडले. त्या मुद्द्यावर आपण पुढे बोलूच, पण ज्या पद्धतीने Vipul Dushing यांनी माध्यमांशी बोलताना थेट प्रवक्त्यांसारखं बोलले, ते आरोप केलेत, त्यावरून त्यांना टीकेचा सामना करावा लागतोय. त्यामुळे चर्चेत आलेले Vipul Dushing नेमकं आहेत तरी कोण? ते पुण्यातील प्रसिद्ध क्रिमिनल लॉयर आहेत एवढंच माहिती आहे, पण त्यांनी कोणाकोणाच्या केसेस लढल्यात ते देखील आपण पाहूयात. पुण्याच्या लॉ कॉलेजमधून त्यांचं वकिलीचं शिक्षण पूर्ण झालंय. गेल्या 17-18 वर्षांपासून ते वकिली करत आहेत. त्यांनी पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपींचे रक्ताचे नमुने बदलणारे आणि किडनी प्रत्यारोपण रॅकेटमधील आरोपी डॉक्टर अजय तावरेंची बाजू मांडली आहे. तसेच 2023 मध्ये पुण्यामध्येच एका अल्पवयीन शाळकरी मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणात आरोपीची बाजू Vipul Dushing यांनी कोर्टात मांडली होती आणि त्या प्रकरणातील आरोपीची 8 वर्षांनंतर निर्दोष मुक्तता देखील करण्यात आली होती. तसेच गँगस्टर DK रावला 2025 मध्ये खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलं होतं. त्या प्रकरणात DK रावसह त्याच्या साथीदारांना जामीन मिळवून देण्यात Vipul Dushing यांची महत्त्वाची भूमिका होती. तसेच सैफअली खान त्याच्या राहत्या घरी जाऊन एका आरोपीने त्याच्यावर हल्ला केला होता. त्या प्रकरणातील जो आरोपी आहे त्याची बाजूही Vipul Dushing यांनी कोर्टात मांडली होती. शरीफुल इस्लाम शहजाद हा जो आरोपी आहे त्याला जामीन मिळवण्यासाठी Vipul Dushing यांनीच प्रयत्न केले होते. वकील Vipul Dushing यांच्या विरोधात वडगाव मावळ कोर्टात 2022 साली मारहाणीचा गुन्हा दाखल असल्याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. वडगाव मावळ न्यायालयात वकील दुशिंग हे 2022 साली एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते. न्यायाधीशासमोरच सुनावणीची पुढची तारीख कोणती ठेवायची यावरून त्याचे आणि सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्यात वाद झाला होता. याच वादातून पुढे दुशिंग यांनी सरकारी वकिलाला मारहाण केली होती. सुनावणी दरम्यान अचानक चिडून न्यायालयातून बाहेर पडल्यानंतर वकील Vipul Dushing यांनी सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांची कॉलर पकडून त्यांना मारहाण केली होती. अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर वकील दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या अन्य 2 वकिलांवर वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. न्यायालयाने त्यावेळी अटकपूर्व जामीन दिल्याने दुशिंग यांची अटक त्यावेळी टळली होती. अशा प्रकारे आरोपींची बाजू मांडणारे Vipul Dushing हे या काही केसेस लढले होते ज्या प्रसिद्ध आहेत. तसेच त्यांच्यावरही गुन्हा दाखल एका प्रकरणात झालेला आहे.
त्यांनी 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस होती. 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस एका झेडपीच्या शाळेतली होती, जी प्रिन्सिपलनी एका शिक्षकावर केली होती. त्याच्यासाठी लढणारे आणि त्याला पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज Vipul Dushing. आता यांनी काय केलं होतं की त्या टीचरच्या विरुद्ध फक्त आधी एक्सप्लेनेशन दिलं नाही अरेस्टचं, म्हणून त्यांना सोडवण्यात आलं. हे इतके विद्वान आपले Vipul Dushing. दुसरी केस, तुम्हाला राहुल शेट्टीचं ते गाजलेलं प्रकरण कदाचित आठवत असेल लोणावळ्यातलं, त्याच्यातले जे 9च्या 9 अक्युज्ड सोडवले गेले होते त्यांना सोडवणारे विपुल दुशिंग. तिसरं, पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. चौथी केस, गँगस्टर गजानन मारणे, आपल्याला आठवत असेल की ज्यांनी वरात काढली होती जेलच्या बाहेर आल्यानंतर, जसं काही लढाईत जिंकून आले होते ते, त्या गजानन मारणेची केस लढणारे विपुल दुशिंग. आणि या गजानन मारणेवर 6 FIR होत्या, त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. पाचवा, गँगस्टर संतोष शिंदे आणि प्रवीण कुंजीर ही जी अप्पा लोंढे मर्डर केस होती त्या गँगस्टरसाठी लढणारे विपुल दुशिंग.
याच विपुल दुशिंग यांची चांगली बाजू सांगताना इतर वकील मंडळी म्हणतात की विपुल दुशिंग हे पुण्यातील अत्यंत बुद्धिमान आणि प्रतिष्ठित वकील आहेत. यापूर्वी त्यांनी हजारो आरोपींची बाजू मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम यशस्वीपणे केलं आहे. शेकडो गरजूंना त्यांनी कोणतीही फी न घेता मदत केली आहे. हगवणे कुटुंबीय दोषी असेल तर न्यायालय त्यांना कडक शिक्षा करेलच, म्हणून त्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विपुल दुशिंग यांच्यासारख्या बुद्धिमान वकिलाला टार्गेट करणं अयोग्य आहे, असं काही पुण्यातील वकिलांनी म्हटलेलं आहे. vaishnavi hagwane प्रकरणात दुशिंग यांनी काही मुद्दे मांडले, त्यामुळे केस वेगळ्या वळणावर जाऊ शकते असं बोललं जाते. त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वैष्णवीचं एका व्यक्तीसोबत सुरू असलेलं आक्षेपार्ह चॅटिंग. याच कारणाने वैष्णवीने हे पाऊल उचललं असावं असा मुद्दा हगवणेंच्या वकिलांनी मांडला. तसेच फॉर्च्युनर ही हुंडा नाही तर मुलीला बक्षीस म्हणून दिली गेली. तसेच वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा घरात हगवणे नव्हते. तसेच वैष्णवीला झालेली मारहाण ही किरकोळ होती, तो घरगुती हिंसाचार नव्हता. वैष्णवीची प्रवृत्ती ही आत्महत्या करणारी होती. हगवणे कुटुंबानेच कुठेच हुंड्यासाठी छळ केलेला नाही, असे काही मुद्दे advocate vipul dushing यांनी कोर्टात मांडले आणि आरोपींची बाजू पहिल्यांदाच समोर आली. पण असं असलं तरी वैष्णवीच्या अंगावर 29 ते 30 जखमा होत्या. 9 महिन्याचं लेकरू तिला होतं. त्या अवस्थेत तिने गळफास घेतला असेल का? आत्महत्या करण्याआधी व्यक्ती सहसा आपल्याला झालेल्या त्रासाची, छळाची माहिती कोणाला तरी देत असतो किंवा चिठ्ठीमधून आत्महत्येचं कारण तरी लिहितो. पण वैष्णवीच्या केसमध्ये असं काहीच घडलेलं नाहीये. पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या प्राथमिक अहवालानुसार हा मृत्यू संशयास्पदरित्या झाल्याचंही दिसून येत आहे. फॉर्च्युनर, हुंडा आणि वैष्णवीला त्रास या सर्व गोष्टींबाबत वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी देखील बाजू मांडली आहे. पैशांसाठी, वस्तूंसाठी वैष्णवीचा छळ व्हायचा हेच कसपटेंचं मत आहे आणि वैष्णवीचा खून झालाय का या दृष्टीने तपास व्हावा अशी मागणी देखील यामध्ये तिच्या वडिलांनी केलेली आहे. आता या प्रकरणात वकील काय काय बाजू मांडतात, जे कॅरेक्टर नव्याने तयार केले गेले ते समोर येतात का आणि तसं काही घडलं असेल का ते देखील तपासात समोर येणं आवश्यक झालंय. पण एकूणच हगवणेंचे वकील विपुल दुशिंग यांच्याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं YouTube channel subscribe केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.